काय वाटतं, कोण पाहिजे शिरूर लोकसभा मतदारसंघात खासदार म्हणून? डॉक्टर अमोल काय वाटतं आढळराव?
आढळराव पाटील पाहिजे. आढळराव पाटलांनी सहा वर्ष हे म्हणजे जवळजवळ पंधरा पंधरा वर्ष इथं मतदारसंघ गाजावलाय, ते तिथंच पाहिजे ते आढळराव पाटील.
शेतकऱ्यांचे प्रश्न अं, लो- संसदेत मांडले का आढळराव पाटील?
हा पा मांडले ते.
कोणते कोणते प्रश्न मांडले?
भरपूर प्रश्न मांडलेत, गाड्याचे प्रश्न मांडल्यात, शेतीचे प्रश्न मांडले.
बैलगाडा कोणाच्या काळात चालू झाला?
बैलगाडा म्हणजे आता अमोल कोल्हेंच्या काळात थोडं त्यांनी मांडलं होतं, पण मेन प्रश्न
चालू कोणाच्या काळात चालू झाला?
अमोल कोल्हेंच्या अमोल कोल्हेंच्या काळात झाला चालू, पण पण मग मेन त्यांनी हेच केलं होतं ना, ते मेन दबाव आढळराव पाटलांनीच आणला होता गाड्या चालू करण्यासाठी.
चालू केला चालू करून केलं ते सांगा. आढळराव
म्हणून आढळराव पाटील
हा.
पाटलांनी काय केलं? आढळराव पाटलांनी काय केलं? पाणी तिकडून आलं.
अहो, आमचं आमचं मत सांगतोय आम्ही.
आढळराव पाटलांनी पाणी तिकडून आलं आणि नाही
आम्ही तुमच्याबद्दल बोललो काही?
अरे तुम्हाला बोलायचे, बोला बोला.
सांगतो
बोला बोला
आम्ही तुमच्या मध्ये बोललो
त्यांचं आहे ना, ते ते मतच घ्यायला आलेली.
हा, बोला बाबा बाबा.
हा, तुम्हाला बोलायचं.
त्यांनी पाणी तिकडून न्यालं, आम्हाला खिंडीतून पाणी येत होतं आणि
बोललो का? आम्हाला आढळराव पाटील महत्वाचे.
मग आता ते निवडून आले, ते पाणी आणणार आहे का?
अरे ते काय,
तुम्हाला सांगू शकता का शंभर टक्के?
अहो नाही आणू द्या, नाही आणू द्या, आम्हाला काय जरूर नाही आता, आम्हाला जरूर नाही पाणी.
विषय ऐकलं तो विषय घातले एवढा लोकांचा आक्रोश
क- कळमोडीचा
वळसे पाटील कोणाच्या याच्यात आहे आता?
झालाय आज रोजी, एवढा लोकांचा आक्रोश झालाय, पाणी येऊ नाही तर नाही येऊ, पण कोल्हे साहेब आघात आहे.
हा?
कळमोडीचं पाणी कोण आणणार आहे आता आपल्या तिथेवाडी धरणार
कोण आमदार इथं?
अहो नकाच आणू, कुणीच नका आणू.
कळमोडीचं पाणी आता आपल्या आपल्या क्षेत्राचं हे चाललंय सगळं.
इथं आमदार कोण आहे आणि वळसे पाटील आहेत का नाही?
आपल्या श- आपल्या आपल्या क्षेत्राला पाण्याचा सध्या समस्या आहे. आपल्या क्षेत्रात पाणी कोण आणणार?
पाणी पाणी कोण आणणार आहे?
कळमोडीचं पाणी आपल्याला आणायला ठरलंय. कोण आणणार पाणी?
कोण आणणार आहे सांगा बाबा.
जे पाणी आणणार त्यालाच आपल्याला मत द्यायचं.
बाबा, तुम्ही नाही बोलता ना, कोण कोण आणणार आहे सांगा.
आता कळमोडीचं पाणी कोण आणणार?
कोण आणि?
तुम्हाला विचारतो आम्ही.
अहो कुणीच नाही आणि,
हो, एकाची जागा आणून द्यायची.
मग ते आपण
कुणीच नाही आणि. कोण सांग,
एकही आम-
त्यालाच मत द्यायचं.
द्या लिहून, कुणी कोण आणतोय सांगा, कोण आणतोय,
नाही. एवढं मी सांगतो शंभर टक्के. कोणाला
कोण आणतोय सांग.
पाणी जे आणि त्यालाच मत द्यायचं.
शिरूर लोकसभेत पंधरा ते वीस वर्ष झाले.
येतच नाही.
कोण वाटतंय, कोण वाटतंय तुम्हाला, कोण पाणी आणि
कोणीच नाही आणणार.
आमचे वळसे पाटील पाणी आणि हेच मला वाटत आहे.
वळसे पाटील आणतील पाणी?
हे पाणी वाढ
आता पंधरा वर्षे निवडून गेलेले आणि माझा मेहुणा आहे तो
आमचे वळसे पाटील आणि
वळसे पाटील
वळसे पाटील, माझा मेहुणा आहे.
कळलं ना?
वळसे पाटलांनी मग पाणी अं, पोपट गावड्यात का नाही आलं? पोपट गावड्याचं पाणी का नाही आलं? खिंडीतून पाणी येत नव्हतं का?
पाणी आणायचं असतं ना, आतापर्यंत पाणी आलं असतं बाबा.
हा.
माझं म- मा स्वतःच मत सांगितलंय मी. तुमचं मत काय असेल ते मला माहिती.
काय स्वतःच मत काय तुमचं?
ते आम आमचं तर मत वळसे पाटलांसंग आहे.
बरं बस आता.
दादांचं म्हणणं आहे आढळराव पाटील निवडून येतील.
कोण?
दादाचं म्हणणं आहे आढळराव पाटील निवडून.